काय म्हणते साले साहेब, आता आता चांगलं चालू आहे ना सगळं? सगळं बरोबर चालू आहे ना आता? व्यवस्थित चालू आहे ना आता सगळं? हा, मी सगळं माझ्या हातानं बरोबर करून दिलं होतं तुले, सगळं बरोबर करून दिलं होतं. आता सगळं चांगलं चालू असेल तुझं काम धंदा हे ते बरोबर सगळं. हो बाप्पू, आता काही फिकीर नाही आहे, आता चांगलं चालू आहे सगळं, चांगलं चालू आहे. आता वावरातले कामं भेटतात आणि बस मग वावरातले कामं करतो बा तेवढे. म्हणजे आता कसं पाण्या पावसाचं, आता पावसाळ्याचं वावरातले कामं आहेच भरपूर आहेत, पण पावसाळा झाल्यावर मग पाहू आता काय करायचं, तर काही ना काही तर धंदा पाणी करावंच लागेल पोटासाठी. हे तर आहेच गड्या, ते बरोबर आहे धनंजय, तुझ्या धंदा पाणी केल्याशिवाय तर काहीच हे नाही आहे. कर सुरुवात कर, मी करतो तुले मदत करतो मी, तू कर सुरुवात कर. हा नाही बापू, तुम्ही जी केली ती मदत लय झाली बापू. आता आता राहू दे बापू, आता मी पाहतो माय. अरे नाही नाही, असं कसं? हा आम्ही आहो ना, नातेवाईक कायसाठी असतात, आणि मी जवई आहो, तुझ्या मोठा जवई आहो, शोभा तुझी बहीण आहे. अरे देऊन देजो माये पैसे देऊन देजो. हा मला तरी वाटते धनंजय की सीझन वाईज धंदा कर तू. बापू तुमचं बरोबर आहे, पण दुकान भाड्यानं घेणं आपल्या बजेटाले पुरत नाही ना एवढं. ते आहे म्हणा, दुकान तर काही पुरत नाही गड्या. बायकडे आता आजकाल बाया ड्रेसच्या ड्रेस घालायचे साड्याचे लय शौकीन आहे. हा ब्लाऊज, रेडीमेड ब्लाऊज असं कधी तुझ्या सायकलवर गाडीवर कधी विकलं गावोगावी जाऊन तर ते नाही जमत काय? हा बापू, आयडिया तर लय चांगली आहे तशी, पण बापू त्यासाठी आपल्याला कसं म्हणजे आपल्याला भांडवल लागेल ना. अरे मग मी आव ना, बसेल आव ना मी, तू फक्त मेहनत कर, मेहनत कर, एवढी इच्छा आहे माई. बापू तुम्ही आता मदत करूनच राहिले म्हणता, तर मग कसं साड्याचं धंदा म्हटलं तर सुरतले जावं लागते, सुरतहून माल स्वस्ता भेटते, तर तिथं जाऊन मग आणा लागते तो माल. तर जाऊ सुरतले जाऊ, हा सुरतवरून माल घेऊन ये आणि मस्त आपल्या गावोगावी. आता एक आमचं हंगामापूर झालं, एक आनंदपूर झालं, असे दोन चार गावं घे तू, दुसरं हंगामापूर झालं, दोन चार गावं घे आणि मस्त साड्या मस्त विकत जाय. हा साड्या बाया घेतातच, साड्या बाया शौकीन आहे साड्या घ्यायच्या, लय प्रॉफिट आहे. हो बापू, आयडिया तर चांगली आहे. घरी जाऊन करतो बापू, विचार करतो घरी जाऊन. विचार कायले करतो धनंजय, आता आता करून टाकतो, आता करूनच टाकते. हा ठीक आहे बापू, ठीक आहे ना, तुम्ही आता सपोर्ट करून राहिले तर खरंच काही हरकत नाही बापू. हा करून टाकू आपण, मेहनत करायला मागे हटलो नाही ना आपण कधीच. मेहनत तर मी कशातही करतो बापू, कशातही करतो मेहनत. शाबास, असंच पाहिजे धनंजय, असंच पाहिजे.
दूध आहे का? दूध, दूध आहे का?
बोला बाई, काय काय देऊ?
दूध द्या मला, 1 लिटर दूध द्या.
दूध पाहिजे का बाई? बरं बरं, देतो ना.
फ्रेश आहे ना पण दूध?
हो बाई, आपल्या घरी फ्रेशच असते. हा फ्रेशच विकतो आपण, म्हशी आहेत आपल्या घरी, म्हशी आहे म्हणून डेअरी टाकेला आहे आपण. फ्रेशच आहे सगळं, फ्रेश आहे बाई.
ते तर आहे म्हणा. कसं आहे ना, आपल्या मालाची स्तुती कोणी पण करते का माझा असं आहे, माझं तसं आहे, दुकानदाराचं काम असते. पण देऊन द्या, 1 लिटर देऊन द्या.
ते बरोबर बोलल्या बाई तुम्ही ताई, की आपल्या मालाची स्तुती कोणी पण करते, पण ताई आपलं खरोखर फ्रेश माल असते आपल्या इथं. हा, महादेव दूध डेअरीवर तुम्हाला कधीच असं शिळं पातं भेटत नाही, खराब वस्तू भेटत नाही. फ्रेश पनीरही फ्रेश, दूधही फ्रेश, दही फ्रेश, ताकही फ्रेश. हा, पुड्या हा विषय राहिला पुड्याचा, तर पुड्या जे विकतो आपण त्याची आपल्याला गॅरंटी नाही आहे, पण जे आपल्या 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 घरचं, आपल्या डेअरीचं दूध आहे ते फ्रेशच असते ताई.
हा ठीक आहे, ठीक आहे, द्या पटकन दे.
घ्या बाई, घ्या, दूध घ्या.
Thank you. किती झाले पैसे?
हा बाई, 69 रुपये.
What, 69? 69 म्हणजे किती? मला इंग्लिशमध्ये सांगा प्लीज, मला कळत नाही मराठी.
सांगा आता, हे बाई काही विदेशातली आहे काय, की मराठी समजत नाही म्हणते. हा, कठीण आहे पण धंदा करणं बी कठीण आहे. आणि भाऊ बापू म्हणतात मला सगळ्या धंदा कर, सगळ्या धंदा तिला बायाशीच पल्ला पडीन बा माया, आणि अशा बाया भेटल्या तर काय करू मी? बाई, 69, 69.
अच्छा, 69, ओके ओके, देते देते. फोन पे आहे का?
देऊन द्या ना बाई आता, चिल्लर असतील तर. एवढ्या ठिकाणी फोन पे करता.
ओके ओके, आहे आहे, चेन पण आहे. Okay okay. शोभाबाई काय करून राहिले? वहिनी काही नाही, स्वयंपाक करेल ना. बसा ना तिकडे, इथं काय कशाला आले? हा बसा तिकडे जा. बसा ना मस्त हवेशीर. बाळाला पाहिलं काय? पाहिलं बाळाले, गेली होती ना पाहायले. <laughs> तिची भाऊजी येलाय नाही आशाची? हो, तिची भाऊ भाऊजी आले ना वहिनी. असं काय? <laughs> राहू दे सर का, आता मी करतो पुढे. नाही हो वहिनी, तुम्ही काय पाहुणे आहे, बसा जा, मी करतो, माझ्या रोजचंच काम आहे. बसा बसा. कधी कधी ननदच्या हातचं बी आयतं खाल्लं पाहिजे, हमेशा काय भाऊजींचं आयतं द्यावं काय ननदले? हा, तुम्ही माया घरी आला की नाही तर मग माझ्याच काम आहे तुम्हाला आयतं खाऊ घालणं. जा बसा तिकडे. काहून हो बाई, करू द्या ना. माय बी किती मोठं किचन आहे हो शोभाबाई, लय मोठं घर आहे पण का हो तुमचं? हा मस्त आहे घर, लय मस्त आहे बाई, लय नशीब काढलं पण शोभाबाई तुम्ही. <laughs> हो वहिनी, खरंच. वहिनी तुम्ही एवढंच पाहिलं, थांबा मी तुम्हाला अजून घर दाखवतो. हा थांबा, मला गॅस कमी करू दे. चला वहिनी, तुम्हाला मस्त माय घर दाखवतो मी. चला ना माय, दाखवा ना. बापा बापा, शोभाबाई, लय मोठी माडी आहे हो, इथून तिथपर्यंत माडी आहे. हे अलग माडी, ते अलग माडी. हं? लय मोठं घर आहे बापा शोभाबाई तुमचं, लयच मोठं. हो वहिनी, लय मोठं घर आहे, लय 3-3 3,500 स्क्वेअर फूटमध्ये बांधकाम आहे ना वहिनी हे. ओ बापा बापा, बापरे, लयच मोठं आहे ना. सांग बाई, तीन भावाच्या हिशोबानं तर लय मोठं झालं शोभाबाई हे.
झाडंही लावले बाप्पा, झाडं तर लयच मोठे लावले. इथून तिकडे बगीचा न्यारा हे न्यारं, लयच मस्त आहे हो, लयच मस्त आहे ना. अन का हो, या तिसऱ्या मजल्यावर आलं की ते सगळं गावात दिसते शोभाबाई इथून तर. ओ वहिनी, सगळं गाव पाहून घ्या. आमच्या माडीवर आलं की नाही गच्चीवर की सगळं पूर्ण गाव दिसते इथून. लय मस्त आहे बाई तुमचं नशीब. मानलं बाई, बाई खरंच नशिबाने मानलं तुमच्या, लय मस्त आहे. हो वहिनी, खरंच लय नशीब मोठं आहे बरं माया. आणि माझ्या घरचे लोक बी लय चांगले आहेत, खरंच लय मायाडू दयाडू आहेत. बाई, एक गोष्ट सांगू का तुम्हाला? राग नका मानू. सांगा ना वहिनी, म्हणजे राग नाही येत, सांगा ना. बाई, एवढं मोठं वैभव आहे तुमच्या पदरात, किती मोठं वैभव आहे. पण कसं आहे, हे सगळं वैभव सोडून तुम्ही चालल्या आल्या होत्या तिथं. हं? काय होतं तिथं खरं सांगा. हां, तसं नाही, या तुम्ही, तुमचा अधिकार आहे, तुमचं माहेर आहे. हां, तुमची आई आहे तोपर्यंतच नाही, तुमची आई गेल्यावरही तुमचे भाऊ भाऊजी तुम्हाला अंतर नाही देतील. तुमचं माहेर आहे, तुम्ही कधी येऊ शकता. पण बाई, हे एवढं नशिबान तुमच्या भेटलं एवढं मोठं वैभव, हे काय कमी आहे का बापा? आणि माणसं बी किती चांगले आहेत बाई, किती चांगली सासू आहे तुमची, तुमच्या जेठाण्या, हां देराण्या किती मस्त आहे सगळे, पुतणे आतणे देर जेठ सासू सासरे, कसं तुमचं गोकुळासारखं घर भरेल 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 घर आहे. आणि एवढं सगळं गोकुळ सोडून तुम्ही तिथं आल्या होत्या शोभाबाई. हां, जरासं आपला बी स्वभाव सुधारणा पाहिजे बरं. हां, दुसऱ्यातच नाही, आता घर म्हटलं की नाही भांडायला भांडं लागतेच हो बाई, लागतेच. म्हणून काय एवढं टाकून चालले या लागते काय? मतभेद हे होतातच होतात, पण आपली माणसं हे आपली माणसंच राहतात शोभाबाई, आणि परके हे परकेच राहतात. हो वहिनी, तुम्ही बरोबर बोलल्या, खरंच आपले हे आपलेच राहतात बरं. याचा अनुभव मला चांगला आला बरं, आपले आपलेच राहतात. चला, आता आलं ना लक्षात, आता चांगलं चालू आहे की नाही बाई? हो वहिनी, आता मस्त चालू आहे, मजेत. वहिनी, आई कशी राहते हो? तुमचं सगळं चांगलं चालू आहे ना? कायचं माय, तुमची आई म्हणा लगे खोपरापासून हात जुळा शोभाबाई. तुम्ही म्हणा कशी बोलते वहिनी, राग येईन माझ्या वहिनीच्या बोलायचा तुम्हाला, पण तुम्हाला तुमच्या आईचा स्वभाव चांगलाच माहीत आहे. आता तुमच्या घरी यायला लागलो होतो तर इतका बाई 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 इतका तमाशा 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 केला. आता त्या अंगठी आणली म्हटलं बाईले, म्हटलं माहिती तुम्हाला दाखवायचं लक्षच नाही राहिलं. 0.75 ग्रॅमची अंगठी आणली तुमच्या भावानं, हं? तर त्याच्यासाठीच लगे भांडण केलं, कायले आणली अंगठी, तुम्ही का अमीर आहे काय, नसं आहे काय, तसं आहे काय, सांगा आता. त्या दिवशी आम्ही त्यासाठीच नाही आलो ना, त्या दिवशी आम्ही त्यासाठीच नाही आलो, कारण की आमची सोयच नव्हती. तुम्ही लाख म्हटलं आणू नका वहिनी, आणू नका भाऊ, पण आमच्या मनाला नाही पटलं ना बाई, ते ननदचं घर आहे नाही, काय म्हणतील लोक. हो का वहिनी, आईनं असं केलं काय? मी तुम्हाला पहिलंच म्हटलं होतं वहिनी, माझ्या घरचे लोक लय समजदार आहे, नाही आणलं तरी चालते. नाही व माय, असं कसं नाही आणलं तर चालते? हां, तुमचंच नाक उच्च राहते ना आणलं म्हणजे आम्ही, मग तुमचं नाक उच्च राहते की माय माहेरून आणलं, माय भाऊ भाऊजी आले त्यांनी काहीतरी आणलं. मग आम्ही किती काही गरीब असलो, मग किती काही आम्हाला गरिबी आली तरी आम्ही तुमचं नाक आम्ही खाली नाही जाऊ देऊ बरं. हां, आम्ही कसं आमच्या ननदचं नाक खाली जाऊ देऊ? तुमची बाजू उच्च राहिली पाहिजे ना बाबा.
नाही हो वहिनी, माझ्या घरचे लोक असे विचार करतच नाहीत ना. उच्च नीच काही नाही वाटत माझ्या सासूले तर. आणि असे हलकट बी पाहत नाहीत बरं. माहीत आहे मला तुमच्या घरचे लोक हलकट नाहीत पाहत, पण तरी बी बाई. हां, जाऊ दे आता, आणली मी अंगठी. चला माय खाली म्हणजे ननद भावजावर गप्पा मारून राहिल्या कामं राहिले. हा चला, मी करू लागतो तुम्हाला, सगळं करू लागतो मी. आता नाही नका म्हणू बाई मला. मला बसून बसून ठेवू नका बरं. मला कामाची सवय आहे, माझ्या अंग दुखते बसून बसून राहिलं म्हणजे. <laughs> बरं बाई, चला मग आता तुमचं अंगच दुखते म्हणता, आता चला बाई, लागा मग करू आता. नमस्कार आई बहिणी भाऊ, तुम्हाला नमस्कार. नवीन असाल तर चॅनलले सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओले लाईक करा आणि कमेंट्समध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला तर. आणि तुम्हाला आमच्या ननद भावजाईची जोडी कशी वाटली हे कमेंट्समध्ये सांगा. आणि याच्या पुढचा भाग उद्या पहा. तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आपली आपली काळजी घेत राहा. तर उद्या भेटू पुढच्या भागामध्ये.